ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामीजींचा एक विचार घेऊन त्यावर आज आपण चिंतन करणार आहोत. तर आजचा विचार आहे, शिक्षणाचे सार म्हणजे मनाची एकाग्रता. शिक्षणाचे सार म्हणजे मनाची एकाग्रता. आता हा स्वामीजींचा संदेश आपण एकदा वाचून घेऊया. माझ्या दृष्टीने शिक्षणाचे मुख्य सार म्हणजे मनाची एकाग्रता हे आहे. केवळ काही घटनांची माहिती गोळा करणे नव्हे. मला जर माझे शिक्षण पुन्हा घ्यावयाचे झाले व त्यात माझा जर काही अधिकार चालला तर मी घटनांच्या माहितीच्या मागे मुळीच लागणार नाही. मी मानसिक एकाग्रतेची व मन अलग करण्याची शक्ती विकसित करीन आणि मग अशा निर्दोष साधनाने म्हणजेच मनाने मी इच्छेनुसार घटनांची माहिती गोळा करीन. मुलांमध्ये मन एकाग्र करण्याची शक्ती व ते अलग करण्याची शक्ती ह्या दोन्ही शक्ती बरोबरच वाढविल्या पाहिजेत. म्हणजे इथे स्वामीजींनी आपल्याला शिक्षणाचा सार सांगितलेला आहे. आज आपण कशा प्रकारे शिक्षण घेतो? आपण शाळा कॉलेजमध्ये जातो, तिथे गेल्यानंतर पाठांतर करतो, शिक्षक जे सांगते ते ऐकून घेतो आणि तेच आपण पेपरमध्ये लिहितो. परीक्षा पास व्हायचं, डिग्री घ्यायची, नोकरी मिळवायची, शिक्षण संपलं. पण स्वामीजी म्हणतात की तसल्या प्रकारचं शिक्षण म्हणजे खरं शिक्षणच नव्हे. तर ते म्हणतात की मी पहिले शिक्षणाचं माध्यम कोणतं आहे? शिक्षणाचं साधन आहे मन. ह्या मनाद्वारेच आपल्याला सगळं ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असतं. आता तुम्ही थोडीशी माहिती गोळा केली यूट्यूबवरून, इकडून तिकडून तुम्ही पुस्तकातून माहिती गोळा केली आणि तीच पेपरवर लिहिली तर तुमचं नॉलेज किती मर्यादित झालं. हे एवढं मोठं विश्व आहे, त्यामध्ये तुम्हाला फक्त थोडंसंच माहिती आहे.
म्हणून शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे ज्ञान प्राप्त करणं. आणि ज्ञान प्राप्त करण्यासाठी मनाची एकाग्रता आवश्यक आहे. म्हणून स्वामीजी म्हणतात की मी नुसती माहिती गोळा करणार नाही. माहिती गोळा करणं तर कोणीही करू शकतं, पण मी ज्ञान प्राप्त करेल. आणि त्यासाठी काय पाहिजे? आपलं यंत्र परफेक्ट पाहिजे. तुम्ही ज्या यंत्राद्वारे ज्ञान प्राप्त करणार आहे तुमचं ते यंत्रच जर बरोबर नसेल तर तुम्ही ज्ञान प्राप्त करणार कसे? आता बघा, न्यूटनने काय केलं? त्याने बघितलं की सफरचंद खाली पडत आहे. त्याच्या मनामध्ये विचार सुरू झाले आणि त्याने ते ज्ञान शोधून काढलं की पृथ्वीमध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. बघा, ते ज्ञान तर त्याने शोध लावला की पृथ्वीमध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. म्हणजे हे ज्ञान कसं प्राप्त झालं? मनामध्ये विचार केल्यामुळे. हे कुठेही उपलब्ध नव्हतं. आज आपण बघतो की ओरिजिनॅलिटी, क्रिएटिव्हिटी, जिनियस हे सगळं कमी होत आहे. आपण शिक्षण घेतो पण आपण नवीन नवीन शोध लावू शकत नाही. वैज्ञानिक जगामध्ये असो की आध्यात्मिक जगामध्ये असो, तुम्हाला कोणतीही नवीन गोष्ट शोधून काढायची आहे. तुम्हाला जी माहिती आहे तीच फक्त पाठांतर करायची नाही, तर नवीन काहीतरी शोधायचं आहे. आणि ते शोधण्यासाठी आपल्याकडे एकच साधन आहे, ते म्हणजे आपलं मन. आता हे मन जर एकाग्र असेल तर आपल्याला ह्या शिक्षणाची गरजच नाही आहे. त्या मनाच्याद्वारे आपण सगळं काही शिकू शकतो. बघा, भगवान श्री रामकृष्ण कधीही शाळेत गेले नाही, ते पुस्तकी ज्ञान कधी शिकले नाही, पण त्यांचं मन कसं होतं? मन एकाग्र होतं. एक मूर्तिकार मूर्ती करत होता, गदाधर मुलगा जाऊन तिथे उभा राहतो आणि उभा राहून एकाग्र मनानं बघतो तो कसा मूर्ती करतोय ते. त्या मूर्तिकारानं डिग्री घेतलेली असेल, पण गदाधरनं काही डिग्री घेतली नाही आणि आठ दिवस बघून लगेच तो सुंदर सुंदर मूर्त्या करायला सुरुवात करतो. बघा, मूर्ती कशी करायची ही कला गदाधर शिकला नाही, पण नुसतं बघून तो शिकला, कारण मन एकाग्र होतं. एकाग्र मनानं बघितलं आणि त्याच्यापेक्षाही चांगल्या मूर्त्या करू लागला. बघा, म्हणजे हे ज्ञान कुठून प्राप्त झालं?
गदाधराने कधी नाटकामध्ये भाग घेतला नाही, कधी नाटकाचं ट्रेनिंग केलं नाही, पण गदाधर नाटकं बघायला जायचा, आजूबाजूच्या गावामध्ये नाटकं बघायला जायचा आणि ते नाटकं बघून सगळंच्या सगळं लक्षात ठेवायचा आणि गाव गावामध्ये आल्यानंतर जसंच्या तसं नाटक बसवायचा, सगळे डायलॉग पाठ व्हायचे आणि कशाप्रकारे ॲक्शन केली पाहिजे हे सगळं तो करू शकला. इतरांना ट्रेन पण करायचा. म्हणजे नाटक कसं करावं, नाटकाला डायरेक्शन कसं द्यावं हे सगळंच्या सगळं गदाधर करू शकला काहीही नाटकाबद्दल माहिती नसताना. कारण एकाग्र मनाने ते नाटक बघितल्यामुळे जसंच्या तसं नाटक तो रिप्रोड्यूस करू शकला. बघा, हे खरं शिक्षण आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट आपण शिकू शकतो. जर आपलं मन एकाग्र असेल तर आपण कोणतीही गोष्ट लवकरात लवकर शिकू शकतो आणि नवीन गोष्टींचा शोध पण लावू शकतो. स्वामीजी अमेरिकेमध्ये होते, ते कधीही शूटिंग शिकले नाही, त्यांनी कधी कोर्सही केला नाही. पण जेव्हा काही मुलं शूटिंग करत होते, अंड्याची टरफलं उडवत होते, नरेंद्रनाथांना ते हसू आलं बघून. तर त्या लोकांनी कितीतरी वर्ष अभ्यास केला पण ते नेम काही मारू शकत नव्हते. जेव्हा स्वामीजी हसले तेव्हा त्या मुलांनी ती बंदूक स्वामींच्या हातात दिली, म्हणजे तुम्ही करून दाखवा, तुम्ही आम्हाला हसता, तुम्ही मारून दाखवा नेम. आणि स्वामीजींनी नेम मारला आणि त्या नदीच्या पाण्यामध्ये अंड्याची टरफलं तरंगत होती, ती सगळीच्या सगळी टरफलं नरेंद्रांनी फोडून दाखवली. स्वामी विवेकानंदांनी सगळी टरफलं त्यांच्या नेमादर एका एका नेमात एक एक टरफल फोडलं, सगळी टरफलं त्यांनी फोडली. आता कधी त्यांनी शूटिंगचा कोर्स केला नाही, कधी बंदूक हातात घेतली नाही, पण मनाची एकाग्रता असल्यामुळे ते कठीण कार्य त्यांना साध्य झालं. हे खरं शिक्षण आहे. म्हणजे जर आपलं मन एकाग्र असेल तर गोष्ट कितीही कठीण असो ती आपल्यासाठी अगदी सोपी होते, कारण तुमचं साधन परफेक्ट आहे. आणि जेव्हा तुमचं साधन परफेक्ट असते त्या परफेक्ट साधनाच्याद्वारे तुम्ही सगळं काय करू शकता. म्हणून स्वामीजी काय म्हणतात बघा, माझ्या दृष्टीने शिक्षणाचे मुख्य सार म्हणजे मनाची एकाग्रता हे आहे, केवळ काही घटनांची माहिती गोळा करणे नव्हे. आता घटनांची माहिती गोळा करणे तर सोपं आहे, तो तर इतिहास आहे, जे घडलेलं आहे ती माहिती गोळा करायची, ते डोक्यामध्ये कोंबायची आणि तसंच्या तसं परीक्षेमध्ये लिहायचं. मग त्याच्यामध्ये तुमचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, तुम्ही काय असं मोठं केलेलं आहे. म्हणजे बाहेर देशामध्ये शोध लागतात, ते लोकं विचार करतात, ते लोकं सर्च करतात, आणि आपल्या इथे मात्र नुसते घोकंपट्टी करून पास करायचं, कशी तरी परीक्षा पास करायची, पण खरं खरं ज्ञान मात्र संपादन करायचं नाही. कधी आपण खोलात जातच नाही, कधी आपण कारण शोधून काढतच नाही. वरवरचा अभ्यास करतो, परीक्षा पास करतो आणि कशी तरी एखादी नोकरी मिळवतो. आता कितीतरी लोकं, कितीतरी मुलं काहीही शिकलेले नसतात, कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली बांधकाम करतात आणि चार पाच वर्षामध्ये ते चांगली मिस्त्री होतात, ते हजारो रुपये कमावतात, ते नंतर कॉन्ट्रॅक्ट घेतात. म्हणजे एखाद्या चांगल्या इंजिनियरपेक्षासुद्धा ते चांगलं काम करू शकतात, कारण त्यांनी डिग्री घेतली नसेल पण त्यांचा प्रत्यक्ष अनुभव आहे आणि त्यांनी एकाग्र मनाने ते बघितलेलं आहे आणि केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये जास्त परफेक्शन आहे. म्हणजे बघा, इथे नुसतं शाळेत जाऊन पुस्तके विद्या घेतल्याने काही मनुष्य ज्ञान प्राप्त करू शकत नाही. ज्ञान प्राप्त करण्याचं साधन आहे आपलं मन, आणि ते मनच तर एकाग्र पाहिजे. मन एकाग्र नसेल तर तुम्ही काहीही जीवनामध्ये साध्य करू शकणार नाही. चंचल मनाद्वारे कधीच आपण चांगलं काम करू शकत नाही, कधीच आपलं काम परफेक्ट होणार नाही, त्या कामामध्ये चुका राहून जाईल. आपण परीक्षेमध्ये पाठांतर करू पण विसरून जाऊ, आणि नुसतं पाठांतर करून उपयोग काय? जेव्हा तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारतात तुम्ही काहीच उत्तरं देऊ शकत नाही, ते उत्तरंसुद्धा तुम्ही पाठ करून घेऊन जाता, तर ते प्रश्न नाही विचारले तर मग फजिती होते. म्हणजे हे काही खरं शिक्षण नाही. तेव्हा स्वामीजी काय म्हणतात की मनाची एकाग्रता हे खरं शिक्षण आहे. मला जर माझे शिक्षण पुन्हा घ्यावयाचे झाले व त्यात माझा जर काही अधिकार चालला तर मी घटनांच्या माहितीच्या मागे मुळीच लागणार नाही. मी मानसिक एकाग्रतेची व मन अलग करण्याची शक्ती विकसित करीन आणि मग अशा निर्दोष साधनाने मी इच्छेनुसार घटनांची माहिती गोळा करीन. जे स्वामीजी म्हणतात की मला जर संधी मिळाली किंवा मला जर या क्षेत्रामध्ये अधिकार मिळाला तर मी मुलांना नुसते माहिती गोळा करायला सांगणार नाही, तर मन कसं एकाग्र करावं हे त्यांना मी शिकवीन. कारण मन एकाग्र करण्याची कला शिकवणं महत्त्वाचं आहे. म्हणून तर शाळांमध्ये प्रार्थना केली पाहिजे, ध्यान केलं पाहिजे. कोणतीही गोष्ट ग्रहण करण्यापूर्वी मनाला शांत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून पूर्वी गुरुकुल आश्रम होते, तिथे वैदिक पाठांतर करायचे, प्रार्थना म्हणायचे, हे सगळं करून ध्यान करून मनाला शांत करायचे. मग त्या एकाग्र मनाने ते सगळं ऐकायचे आणि सगळं त्यांच्या लक्षात राहायचं. म्हणजे बघा, मनाला एकाग्र करणं महत्त्वाचं आहे आणि मनाला कसं एकाग्र करावं हे ट्रेनिंग त्यांना दिलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीवर मन फोकस कसं करायचं.
आपण ते करत नाही. म्हणजे जोपर्यंत त्यांना ती गोष्ट आवडत नाही तोपर्यंत त्यांचं मन एकाग्र होणार नाही. आपली शिक्षणाची पद्धती फक्त एकच आहे, पुस्तकं वाचून आणि नोट्स वाचून. बाहेर देशामध्ये तसं करत नाही. मुलांना बाहेर घेऊन जातात, त्यांच्या आवडीच्या गोष्टी करायला लावतात आणि त्यामुळे त्यांचं मन आपोआप एकाग्र होतं. त्यांचं खेळामध्ये मन लागतं, कामामध्ये मन लागतं. त्यांना फॅक्टरीमध्ये घेऊन जातात, त्यांना दाखवतात, त्यांच्या हातून काम करून घेतात. म्हणजे हे जे प्रॅक्टिकल एज्युकेशन आहे, जेव्हा मुलं बघतात आणि करतात आणि त्यांना त्यामध्ये आवड निर्माण होते तेव्हा ते मन एकाग्र करू शकतात. आपण क्लासमध्ये नुसतं ओरडतो, अरे लक्ष दे, लक्ष दे, लक्ष दे, त्या मुलाच्या मनामध्ये काहीतरी दुसरं सुरू असते. आता जोपर्यंत तुम्ही तुमचा क्लास इंटरेस्टिंग करत नाही तोपर्यंत मुलांचं लक्षच लागणार नाही. आणि पुस्तकामध्ये आहे तेच जर तुम्ही सांगितलं तर उपयोग काय? मुलं तर पुस्तक घरी वाचू शकतात, तुमच्यापेक्षाही त्यांना यूट्यूबवर चांगले चांगले धडे शिकायला मिळतात. तुम्ही त्यांना मन एकाग्र करायसाठी काय मदत करता? ते तुमच्याकडे क्लासमध्ये येतात, त्यांना ज्ञान संपादन करायचं आहे, त्यांना काहीतरी क्रिएट करायचं आहे, त्यांना ओरिजिनल व्हायचं आहे, त्यांना जिनियस व्हायचं आहे. त्या दृष्टीनं तुम्ही त्यांना काय मदत करता? त्या दृष्टीनं तुम्ही त्यांना मदत केली तर ते तुमच्या क्लासला अवश्य येतील, ते कधीही दांड्या मारणार नाही. पण तुम्ही त्यांना नुसते नोट सांगत असाल, पुस्तकातलं सांगत असाल तर ते येणार नाही, कारण तुमच्यापेक्षा चांगले शिक्षक त्यांना बाहेर उपलब्ध आहेत. म्हणून आपण त्यांना हे शिकवलं पाहिजे की एकाग्र मनानं कसं कोणतंही काम करायचं, कोणतंही काम असो, मनाला कशा प्रकारे फोकस करायचं, एक काम करत असताना मनामध्ये कसे दुसरे विचार येऊ द्यायचे नाही, हे एक ट्रेनिंग आहे आणि हे ट्रेनिंग प्रत्येक शिक्षकाला माहिती पाहिजे. आपल्या विद्यार्थ्यांना घडवताना त्याने लक्षात ठेवलं पाहिजे की मुलांना नुसतं पुस्तकातली माहिती सांगायची नाही, तर त्यांच्या मनाला ट्रेनिंग देऊन त्यांची एकाग्रता वाढवायची, नवीन नवीन काहीतरी गोष्टी त्यांच्याकडून करून घ्यायच्या, काहीतरी क्रिएटिव्ह गोष्टी करून घ्यायच्या, तेव्हा त्यांना विचार करायला संधी मिळेल. त्यांना विचार करू द्या, चिंतन करू द्या, त्यांना मन एकाग्र करू द्या, काहीतरी शोधून काढू द्या. ते नवीन नवीन गोष्टी शोधून काढतील. तुम्ही सांगितलेलंच काही खरं आहे असं नाही, त्याला कितीतरी पर्याय असू शकतात. तर ते मुलं पर्याय शोधून काढतील, नवीन नवीन पर्याय शोधून काढतील आणि त्यामधून त्यांच्या ज्ञानाचा विकास होईल. आता बघा, वैज्ञानिकांनी काय केलं, आकाशामध्ये पक्षी उडतो आहे. आता त्या वैज्ञानिकांनी त्या पक्षावर मन एकाग्र केलं, त्या पक्षावर मन फोकस केलं आता आकाशामध्ये पक्षी जर उडू शकतो तर मनुष्य का उड उडू शकत नाही? मग पक्षाला काय आहे? दोन पंख आहे, एक शेपूट आहे आणि मग त्यानं विमानाचा शोध लावला. म्हणजे बघा, विमानाचा शोध क्लासरूममध्ये लागला नाही, तर आकाशामध्ये उडणाऱ्या पक्षाला बघून विमानाचा शोध लागला. आता पाण्यामध्ये मासे कसे राहतात? पाण्याच्या तळाशी राहतात. पाण्यामध्ये कितीतरी असे प्रकारचे प्राणी आहेत की ते समुद्राच्या पाण्यामध्ये तळाशी राहतात. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन केलं, निरीक्षण केलं, परीक्षण केलं आणि मग कुठे पाणडुबीचा शोध लागला. म्हणजे पाणडुबीसुद्धा आपण तशा प्रकारे करू शकतो. म्हणजे हे जे शोध लागले, हे शोध नुसते माहिती गोळा करून लागले नाही, तर ह्या प्रकृतीकडे बघून, झाडाला बघितलं, फळाला बघितलं, आकाशामधल्या पक्ष्यांना बघितलं, समुद्रामधल्या प्राण्यांना बघितलं, हे सगळं बघून हे सगळे नवीन शोध लागले. म्हणजे तशा प्रकारचं मन पाहिजे, त्या मनामध्ये जाणून घेण्याची इच्छा पाहिजे, क्युरियासिटी पाहिजे, आपण प्रश्न विचारले पाहिजे की असंच का होतं, आणि जर निसर्गामध्ये होत असेल तर आपणही करू शकतो. विद्युतचा शोध लागला, त्यांनी आकाशात बघितलं की विद्युतचा गडगडाट होत आहे. आता आकाशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर विद्युत आपल्याला दिसते, मग आपल्याला ते विद्युत निर्माण करता येईल का? बघा, विद्युतचा शोध लागला. हे सगळे शोध ज्यांनी लावले त्यांनी क्लासरूममध्ये बसून शोध लावले नाही, तर त्यांनी निसर्गाच्या शाळेमध्ये बघितलं, ह्या निसर्गामध्ये कितीतरी गोष्टी आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा शोध आपण लावू शकतो. आणि आज वैज्ञानिकांनी किती शोध लावले आपण कल्पनाही करू शकत नाही. तेव्हा हे सगळं मनाच्या एकाग्रतेमुळे होतं. हे नुसतं माहिती गोळा केल्यामुळे होत नाही. माहिती गोळा गोळा केल्यामुळे एक साधारण विद्यार्थी होईल, तो कसं तरी आपलं पोट भरेल, तो मेकॅनिकली आपल्या कॉम्प्युटरवर काम आयुष्यभर करत राहील, त्याला जे शिकवलं तेच तो करणार, त्याच्या पलीकडे काही करणार नाही, तो स्वतःचं डोकं वापरणार नाही. पण तुमच्या ज्ञानाची वृद्धी पण होणार नाही. तुम्ही आयुष्यभर तसेच राहाल, तुम्ही जसे आहात मेकॅनिकल यंत्रावतच राहाल, तुमच्यात काही बदल होणार नाही, तुम्ही महान होऊ शकणार नाही, कारण तुम्ही ती कॅपॅसिटीच गमावून बसलेले आहात. तुमच्या मनामध्ये ती एकाग्रताच नाही की काहीतरी नवीन शोधून काढलं पाहिजे. रामानुजन ध्यानाला बसायचे, आता त्यांनी काही गणित शिकलेले नव्हते, गणिताची सूत्रे शिकले नव्हते, पण ध्यानाला बसून मन एकाग्र केल्याबरोबर त्यांच्या डोळ्यासमोर गणिताची सूत्र येऊ लागली. म्हणजे मन एकाग्र केलं की ज्ञान आपोआप प्राप्त होते, नवनवीन शोध लागतात. हे सगळं मनाच्या एकाग्रतेवरती अवलंबून आहे. म्हणून स्वामीजी म्हणतात की मला जर पुन्हा शिक्षण घेण्याची वेळ आली तर मी नुसते माहिती गोळा करणार नाही, तर मी मनाला एकाग्र करणं पहिले शिकेल आणि मग त्या परफेक्ट साधनाद्वारे, मनाद्वारे मला जे पाहिजे ते मी करू शकतो. मी माहिती गोळा करू शकतो, मी नवीन शोधूनही काढू शकतो, मी नवीन गोष्टी पण शिकू शकतो, कारण आता माझं यंत्र परफेक्ट आहे. स्वामीजींनी इतक्या कमी वयामध्ये एवढं ज्ञान संपादन कसं केलं? कारण मनाची एकाग्रता होती, म्हणून त्यांना इतक्या कमी वयामध्ये एवढं सगळं ज्ञान त्यांना संपादन करता आलं. प्रश्नांची उत्तरं त्यांना देता आली. मोठमोठ्या प्राध्यापकांना ते हरवू शकले तर्कामध्ये, कोणीही तर्कात त्यांच्यासमोर टिकू शकला नाही. म्हणजे त्यांच्या बुद्धीचा किती विकास झाला. आता हे सगळं काही ते शाळेमध्ये शिकले नाही, तर त्यांनी मन एकाग्र केल्यामुळे त्यांना हे सगळं शिक्षण मिळालं. तर इथे स्वामीजी काय म्हणतात की मन एकाग्र करणं शिकलं पाहिजे. दुसरं म्हणजे मनाला काढून घेणं पण शिकलं पाहिजे. कारण कोणत्याही गोष्टीवर मन एकाग्र आपण करू शकतो, पण त्या गोष्टीवरून मन पुन्हा काढून घेणं हे फार अवघड असतं. म्हणून स्वामीजी काय म्हणतात, मुलांमध्ये मन एकाग्र करण्याची शक्ती व ते अलग करण्याची शक्ती या दोन्ही बरोबरच वाढविल्या पाहिजेत. म्हणजे मन एकाग्र करण्याची शक्ती आणि मन काढून घेण्याची शक्तीसुद्धा. नाहीतर आपण मन एकाग्र करतो, एखादी गोष्ट शिकतो आणि मग काय होतं, त्या गोष्टीचं ॲडिक्शन होतं, त्या गोष्टीची सवय लागते, मग ती गोष्ट सोडून देण्याची इच्छा होत नाही. बघा, एवढी मेहनत करून तुम्ही शिकला, पण वेळ आली तर तुम्हाला सोडून पण द्यावं लागेल. एडिसनची लायब्ररी, थॉमस एडिसन, त्यांनी चाळीस वर्ष मेहनत करून मोठमोठ्या लॅब बांधल्या होत्या, दहा बिल्डिंग होत्या, आणि एक दिवस त्या दहाच्या दहा बिल्डिंगला आग लागली. आता एवढी मेहनत करून ती आग लागली, आता दुसऱ्या माणसाला किती दुःख झालं असतं. पण एडिसन मुलाला म्हणतो का रे, तुझ्या आईला बोलाव, एवढी मोठी आग तिला कधी बघायला मिळणार नाही, आणि जळलं तर जळलं, जाऊ दे, गेलं सगळं, उद्यापासून आपण पुन्हा प्रयत्न करू. म्हणजे वय सदुसष्ट वर्ष, आयुष्याची सगळी कमाई सगळी जळून खाक झाली, सगळ्या फायली गेल्या, सगळं डिस्कवरी त्या जे काही त्यांनी इन्व्हेन्शन सगळं गेलं. आता पुन्हा पास नवीन तयार करण्यासाठी तयारी आहे की आता आपण पुन्हा सुरू करू. म्हणजे बघा, एवढं सगळं केलं पण आसक्ती नाही, मन काढून घेऊ शकले, ठीक आहे, गेलं तर गेलं, पुन्हा आपण नवीन तयार करू. म्हणजे असं मन पाहिजे.
की एवढं मोठी उभारणी केली, पण सगळं जरी गेलं तरी दुःख मुळीच झालं नाही, कारण आसक्ती नव्हती. मन काढून घेतलं, ठीक आहे, जाऊ द्या, पुन्हा करू आपण, पुन्हा प्रयत्न करू, पुन्हा काहीतरी नवीन करू. म्हणजे मन एकाग्र करायचं, कोणतीही गोष्ट हस्तगत करायची, पण जर वेळ आली तर मन काढून घेण्याची तयारीसुद्धा पाहिजे. तुम्ही एखाद्या विभागामध्ये असाल, त्या विभागामध्ये तुम्ही तज्ज्ञ असाल, समजा तुम्ही गणितामध्ये हेड ऑफ the department आहे, तुम्ही गणिताची सूत्र शोधून काढली आहे, गणितामध्ये तुमची मास्टरी आहे, पण जर तुम्हाला ते डिपार्टमेंट सोडायची वेळ आली तर तेवढी ताकद तुमच्यामध्ये पाहिजे. तुम्हाला गणितामधलं काढून तुम्हाला जर केमिस्ट्रीमध्ये टाकलं तरी तुम्हाला हे माहिती पाहिजे की केमिस्ट्रीमध्ये सुद्धा मी काहीतरी करून दाखवेल. मी गणितामध्ये एवढी प्रगती केली, गणिताचा विकास केला, आता मला हे सगळं सोडावं लागणार आहे, मी हे सगळं सोडून देणार. आता वेळ आली सोडायची, सांगितलं की हे सोडावं लागेल ते सोडून द्यायचं. म्हणजे तिथे आसक्त होऊन दुःख भोगत राहायचं नाही, ते पूर्णपणे सोडून द्यायचं आणि जे काही नवीन येईल त्या क्षेत्रामध्ये पुन्हा आपण प्रगती करायची. नाही आता मी काय करू शकणार आहे, माझं फक्त गणितामध्येच मास्टरी आहे, मी केमिस्ट्रीमध्ये काही करू शकणार नाही, असा विचार नाही. आता माझं यंत्र, माझं मन परफेक्ट आहे, मी जे गणितामध्ये केलं त्यापेक्षाही चांगलं काम मी केमिस्ट्रीमध्ये करू शकेल, हा विश्वास मनामध्ये पाहिजे. म्हणजे मन तुम्ही फोकस करा, पण मन एकाग्र करा, पण जर वेळ आली तर तुम्हाला तुमचं मन काढून पण घेता आलं पाहिजे. नाहीतर मग जीवनामध्ये आसक्ती निर्माण झाली तर दुःख भोगावे लागतात. म्हणून तुम्हाला दुःखापासून जर वाचायचं असेल तर मन एकाग्र करण्याची शक्ती पण डेव्हलप करा आणि वेळ पडली तर मन काढून घेण्याची शक्ती पण डेव्हलप करा. तुम्ही प्रामाणिकपणे सेवा करा, घरच्या लोकांची सेवा करा, पण जर समजा काही झालं तर आसक्ती ठेवू नका, लगेच सोडून द्यायसाठी तयारी ठेवा. एका ठिकाणाहून तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी बदली झाली असेल, हरकत नाही, ही जागा सोडून द्या. आत्तापर्यंत तुम्ही इथे खूप चांगलं कार्य केलं, पण तुम्ही मन देऊन केलं, एकाग्रतेने केलं, तुमचं नाव झालं, तुम्हाला प्रशंसा मिळाली, ते सगळं ठीक आहे. पण आता ते सगळं सोडायसाठी तुम्हाला सांगितलं गेलं असेल तर लगेच काहीही विचार न करता सगळं सोडून दुसऱ्या जागेवर जाण्यासाठी तयार राहा.
त्याचं मुळीच दुःख करू नका. गेलं ते गेलं, आता आपण नवीन काहीतरी करू. म्हणजे मन फोकस करायचं आणि वेळ पडली तर मन तिथून काढून पण घ्यायचं. ही आपल्या मनामध्ये तयारी पाहिजे. नाहीतर बरेचदा आपण मन एकाग्र करणं शिकतो, पण मन काढून न घेता आल्यामुळे आपल्याला जीवनामध्ये दुःख भोगावे लागतात, कारण आपण त्यावर आसक्त होतो, ते सोडू इच्छित नाही. ते सोडलं तर तुम्ही त्याच्यापेक्षाही चांगलं कार्य करू शकाल, कारण तुमच्या मनामध्ये तेवढी क्षमता आहे. पण याला भीती वाटते की हे सोडलं तर काय होणार, म्हणून तो सोडू इच्छित नाही. पण जर तुमचा विश्वास असेल तुमच्या मनावर की आता आपलं यंत्र परफेक्ट आहे, कुठेही गेलो तरी आता आपण काहीतरी नवीन शोधून काढू शकतो, हा जर विश्वास असेल, जर तुमचं मन एकाग्र असेल, तुमच्यामध्ये क्षमता असेल, तर तुम्ही कशाचीही पर्वा न करता तुमचं मन लगेच तिथून काढून दुसऱ्या जागेवर लावू शकाल. हे आहे खरं शिक्षण. मुलांना खरं म्हणजे हे शिकवलं पाहिजे. त्यांचं यंत्र पहिले परफेक्ट केलं पाहिजे, त्यांच्या मनाची एकाग्रता वाढवली पाहिजे. नुसती माहिती गोळा करणं, नुसती यूट्यूबवरून पुस्तकामधून माहिती गोळा करणं आणि त्यांच्या डोक्यात कोंबणं म्हणजे हे शिक्षण नव्हे. हे तर काय झालं, मेकॅनिकल झालं. कॉम्प्युटरमध्ये पण कितीतरी माहिती असते. स्वामीजी म्हणतात, यथा खरं चंदन भारवाही भारस्य वेत्ता न तु चंदनस्य. आता गध्याच्या पाठीवर तुम्ही शंभर किलोचं वजन टाकलं तर त्या गध्याला माहिती आहे की हे शंभर किलो आहे, पण त्याला माहिती नाही की ते शंभर किलो चंदन आहे. त्या चंदनाची किंमत करोडो रुपये आहे हे त्या गध्याला कुठे माहिती आहे? त्याला माहिती आहे की फक्त वजनच आहे. तसं ह्या सगळ्या ज्ञानाचं वजन आपण आपल्या पाठीवर घेऊन जातो, पण त्यामध्ये कितीतरी मूल्यवान गोष्टी आहेत की ज्याचं आपण जीवनामध्ये आचरण करून महान होऊ शकतो, ते आपण कधी घेत नाही. आपण नुसतं आयुष्यभर बोझा वाहत असतो, जेवढं झालं तेवढं मनामध्ये कोंबत असतो आणि कसं तरी जीवन जगत असतो. तर हे काही खरं शिक्षण नव्हे, हे स्वामीजींनी आपल्याला इथे दाखवून दिलेलं आहे. माझ्या दृष्टीने शिक्षणाचे मुख्य सार म्हणजे मनाची एकाग्रता हे आहे. केवळ काही घटनांची माहिती गोळा करणे नव्हे. मला जर माझे शिक्षण पुन्हा घ्यावयाचे झाले व त्यात माझा जर काही अधिकार चालला तर मी घटनांच्या माहितीच्या मागे मुळीच लागणार नाही. मी मानसिक एकाग्रतेची व मन अलग करण्याची शक्ती विकसित करीन आणि मग अशा निर्दोष साधनाने म्हणजे मनाने मी इच्छेनुसार घटनांची माहिती गोळा करीन. मुलांमध्ये मन एकाग्र करण्याची शक्ती व ते अलग करण्याची शक्ती ह्या दोन्ही बरोबरच वाढविल्या पाहिजेत.
हे आईवडिलांचं कर्तव्य आहे, शिक्षकांचं कर्तव्य आहे, सगळ्यांचं ते कर्तव्य आहे की मुलांना एकाग्रता शिकवणं आणि एकाग्रता शिकवल्यानंतर कशाप्रकारे त्यापासून अनासक्त व्हायचं, जे पकडून ठेवायचे नाही. ठीक आहे, तुम्ही प्राप्त केलं, सोडायची पण तयारी ठेवा. ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळी शिकवाव्या लागतील, नाहीतर आपण फक्त एका एकाग्रता शिकवली तर ते त्यामध्ये आसक्त होतील आणि मग सोडायचं म्हटलं तर त्यांना दुःख होईल. म्हणून कोणतीही गोष्ट धरणं आणि सोडणं हे दोन्ही आपल्याला शिकवावं लागेल. म्हणजे एकाग्रता जर असेल तर एकाग्रता आपण दुसरीकडे पण लावू शकतो. एका गोष्टीवरून मन काढून दुसरीकडे लावण्याची शक्ती पण आपल्यामध्ये पाहिजे. हे खरं शिक्षण आहे स्वामीजींच्या मतानुसार. तेव्हा आपण या स्वामीजींच्या विचाराचं चिंतन केलेलं आहे. तेव्हा आज आपण इथेच थांबूया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.